नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील प्राथमिक विद्या मंदिरमध्ये राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून मेनन पिस्टन या कंपनीमध्ये सदतीस वर्षे काम करून सेवानिवृत्त झालेले सुभाष आकिवाटे यांनी शाळेसाठी लागणाऱ्या दोन पोती सिमेंटचे दिले असून शनिवारी लागणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पोर्ट किट यासाठी आर्थिक मदत करणार असल्याचे सांगितले. यावेळी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सुभाष आकवाटे व मुख्याध्यापक उदय नाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने मुख्याध्यापक उदय नाडे यांनी सुभाष आकवाटे यांचा सत्कार केला. यावेळी पत्रकार राहुल रत्नपारखे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अविनाश गायकवाड, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक उदय नाडे यांनी केले. शिक्षिका तृप्ती लंबे, सपना हिंगमिरे यांनी आभार मानले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी राजर्षी शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करतो आणि मी नुसता शब्द टाकला अं, सुभाष काकासनी की आमच्या शाळेला दोन पोती सिमेंटाची गरज आहे आणि ती तुम्ही द्यावी. त्यांनी लगेच होकार दिला. आज सभोवताली जर बघितलं तर वाढदिवसा दिवशी विविध उपक्रम राबवतात सामाजिक, परंतु सेवानिवृत्तीनंतर एक सामाजिक कामाला सुरुवात करणारी व्यक्ती ही थोडीच दिसते. त्यापैकी एक आपले सुभाष काका आकवाटे आहेत आणि त्यांचं शाळेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो.